काय नेते आहेत का tukaram mundhe साहेब म्हणजे की त्यांचे समर्थक येतील आणि ते तुम्हाला धमक्या देतील? त्याच अधिकाऱ्याच्या पुढाकाराने नागपूर जिल्हा परिषदेला ISOचा प्रमाणपत्र मिळालं. एक गोष्ट हातात घेतली की ती गोष्ट हातकडीला न्यायची, हा त्यांचा स्वभाव. आतापर्यंत तुम्ही सभागृहामध्ये दिव्यांगाचे पेन्शन वाढावे म्हणून का नाही बोलले हो? bogus divyang धरायला चालू केलेत म्हणून आलं की पार्थ पवार प्रकरणामुळे पुढे आलं? tukaram mundhe साहेबांच्या साठी प्रेम करणारी एक सामान्य जनता म्हणून नेमकं आपल्याला काय वाटतंय? भाजप आमदार krishna khopade यांनी अधिवेशनादरम्यान tukaram mundhe साहेबांबद्दलचे केलेले आरोप, त्या संदर्भात आजच्या व्हिडिओत आपण बोलतोय. मित्रांनो, krishna khopade यांनी 2020च्या प्रकरणामध्ये tukaram mundhe सरावर स्वतःच्या पदाचा गैरवापर केला, महिलांना त्रास दिला, महिलांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलले, या प्रकारचे आरोप केले. आणि हे आरोप करत असताना त्यांनी पुढची एक गोष्ट सांगितली की ज्या अधिकाऱ्याच्या 20 वर्षामध्ये 24 बदल्या झाल्यात तो अधिकारी चांगला कसा असू शकतो. या तिन्ही मुद्द्यावर बोलू. आरोप केलेत, त्या आरोपाचं उत्तर स्वतः सभागृहामध्ये vijay wadettiwar यांनी दिलं. vijay wadettiwar यांनी सांगितलं की tukaram mundhe साहेबांची चौकशी त्यावेळेसच्या आयुक्तांनी केली होती आणि आयुक्तांनी त्या प्रकरणामध्ये क्लीन चिट दिली होती. त्याचबरोबर ज्या महिलांनी tukaram mundhe साहेबांच्या विरोधात तक्रारी केल्या होत्या त्या महिलांनाच आयोगाने दंड ठोठावला होता, म्हणजे विशेष करून केंद्रीय महिला आयोगाने. हे झाल्या दोन गोष्टी. आणि तिसरी गोष्ट खोपडे साहेब तुमचं आहे म्हणणं, तुम्ही अगोदर मीडियासमोर आलात, मीडियाला सांगितलं की मी लक्षवेधी उभारणार आहे, लक्षवेधी मांडणार आहे, चला माझ्या लक्षवेधीसाठीचा अर्ज गेलाय, आणि त्याच्यानंतर काही घंट्यामध्ये तुम्ही म्हणताय मला धमकीचे फोन येत आहेत आणि ते tukaram mundhe साहेबांचे समर्थक आहेत. अहो साहेब, tukaram mundhe साहेबांचे समर्थक ते काय नेते आहेत का tukaram mundhe साहेब म्हणजे की त्यांचे समर्थक येतील आणि ते तुम्हाला धमक्या देतील? हा, जर आपणाला धमकी दिली असेल, त्या भाषेत त्या ठिकाणी चुकीचे शब्द वापरले असतील, आपल्याला थ्रेट करण्याचा प्रयत्न केला असेल, नक्की आपण त्याबद्दल कायदेशीर कारवाई करावी. पण या धमकी प्रकरणामध्ये tukaram mundhe साहेबांचा संबंध जोडून, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे माणसं जोडून, असा संबंध जोडून नेमकं आपल्याला काय मिळवायचं? एक दुसरी गोष्ट साहेब, ज्या अधिकाऱ्याबद्दल तुम्ही बोलताय त्याच अधिकाऱ्याच्या पुढाकाराने नागपूर जिल्हा परिषदेला ISOचा प्रमाणपत्र मिळालं. हे त्या अधिकाऱ्याच्याच पुढाकाराने, त्या अधिकाऱ्यांनी नागपूर जिल्हा परिषद प्रत्येक शिक्षकाला शिस्त लावली. हा, एवढं मात्र खरं आहे. tukaram mundhe साहेब स्वतः शिस्तीचे आहेत आणि ते शिस्त लावतात आणि शिस्तीनुसार कामच करून घेतात. divyang mantralaya ज्या दिवशीपासून tukaram mundhe साहेबांकडे आले, ज्या दिवशीपासून दिव्यांग मंत्रालयाचे सचिव मुंढे साहेब झाले, त्या दिवशीपासून त्यांनी कामाचा धडाकाच लावलाय. कामाचा धडाका लावत असताना ते आठवड्यातले 7 ते 7 दिवस बऱ्याचदा काम करतात. एका पाठी एक GR काढले साहेबांनी. महाराष्ट्रामध्ये हे जे GR निघाले ते देशामध्ये आतापर्यंत दिव्यांग हिताचे GRच निघाले नाही. हे सहज होतं का हो साहेब? याच्यासाठी खूप जास्त अभ्यास करावा लागतो. दिव्यांग हक्क अधिनियम 2016 दिव्यांगजनाला माहित नाही, तो मुंढे साहेबांनी पूर्ण पाठ केला आणि त्यानुसार सगळी प्रक्रिया केली ना. काय गरज आहे? नुसते कागदी घोडे नाचवायला पण जमलं असतं ना.
पण मुंढे साहेबांचा स्वभाव नाहीये. एक गोष्ट हातात घेतली की ती गोष्ट हातकडीला न्यायची हा त्यांचा स्वभाव. आणि त्या दृष्टीने त्यांनी सगळी यंत्रणा कामाला लावली ना महाराष्ट्राची. bogus divyang प्रकरण सगळ्यात मोठं प्रकरण tukaram mundhe साहेबांनी उचललं ना, आणि त्या प्रकरणामुळे आता पाहतोय आपण, तुम्ही वाचत असताना हो आमदार म्हणून पण तुम्ही या सगळ्या बातम्या वाचत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये याद्या निघतायत, 340, 650 सहज निघालं का? आतापर्यंत का नाही निघाल्या याद्या? अहो एवढं सगळं प्रामाणिकपणे काम करणारा अधिकारी, त्या अधिकाऱ्याबद्दल आपण असे शिंतोडे उडवणं योग्य नाही वाटत. ठीक आहे, त्या प्रकरणापुरती चौकशी व्हावी, जे प्रकरण नागपूरचे संबंधित आहे चौकशी होईल आणि खरंच ते पुढे येईल. कारण फडणवीस साहेबांनी सांगताना सांगितलंय, त्यांनी तुमच्या दोन प्रश्नाबद्दल दोन वेगवेगळे भाग करून उत्तर दिले. एक तर आलेली धमकी, त्याच्याबद्दल सविस्तर वेगळी चौकशी होईल, आणि tukaram mundhe साहेबाबद्दल आपण जे सर्व जे काही मांडलंय त्याची माहिती घेऊन वस्तुस्थिती दर्शवून निवेदन सभागृहात सादर केलं जाईल, हे पण फडणवीस साहेबांनी म्हणलंय. हे सगळं होत असताना खोपडे साहेब, मग तुम्ही आतापर्यंत, तुम्ही तर म्हणजे खूप जुने आमदार आहात, आतापर्यंत तुम्ही सभागृहामध्ये दिव्यांग हिताचा एखादा प्रश्न का नाही उभा केला हो? आतापर्यंत तुम्ही सभागृहामध्ये दिव्यांगाचे pension वाढावे म्हणून का नाही बोलले हो? आतापर्यंत तुम्ही सभागृहामध्ये ST मध्ये दिव्यांगजनाचे हेळसांड होते याच्याबद्दल का नाही बोलले हो? आतापर्यंत तुम्ही सभागृहामध्ये दिव्यांगजनाच्या पोलीस स्टेशनला अनेक अडचणी असतात याच्याबद्दल का नाही बोलले हो? शासकीय इमारती दिव्यांग पूरक असाव्या, अपार्टमेंट दिव्यांग पूरक असावे, याच्या पुढे जाऊन सांगतो रेस्टॉरंट दिव्यांग पूरक असावे, हे सर्वस्व 2016 मध्ये आहे. तुम्ही भाजपचे आमदार आहात, ही सगळी माहिती तुमच्याकडे असायला पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही आतापर्यंत का नाही बोलले हो? अहो खोपडे साहेब, याच्याबद्दल जर बोलले असते आम्हाला बरं वाटलं नसतं ना की आमच्यासाठी सामान्य जनतेसाठी मेहनत करणारे कोणीतरी नेता आहे म्हणून. आणि हे सगळं थांबवून जर आपण एखाद्या चांगल्या IAS अधिकाऱ्याबद्दल, आम्ही नाही म्हणत, आपण सोशल मीडियावर जा, त्या ठिकाणचे वेगवेगळ्या पोस्ट, त्या पोस्टमध्ये आलेले हजारोचे कॉमेंट्स, ते कॉमेंट्स आपण एकदा शांत वेळ काढून वाचा, आपल्याला कळन की नाही या अधिकाऱ्याची उंची काय आहे. उंची अचानक बनत नसते साहेब, उंची बनत असताना त्या अधिकाऱ्यांनी तेवढं जनतेसाठी डिवोट केलंय म्हणून ही उंची बनलेली. अशा अधिकाऱ्यासाठी आपण बोलताय, याचा फार वेगळा मेसेज महाराष्ट्रामध्ये जातोय. जे अधिकारी जनतेच्या हिताचं काम करतायत, जे अधिकारी पुढाऱ्यांना फार जास्त किंमत देत नाहीत, जे अधिकारी पुढाऱ्याच्या पुढे पुढे करत नाहीत, अशा सगळ्या अधिकाऱ्यांना हा मेसेज द्यायचा आहे का की आम्ही म्हणतो तसंच करा, नाही तर आम्ही लक्षवेधी उभारू, असं तर काही नाही ना. होय, 2020चं प्रकरण आता अचानक पुढं का आलं? bogus divyang धरायला चालू केलेत म्हणून आलं की पार्थ पवार प्रकरणामुळे पुढे आलं? नेमकं काय झालं की मग मला जो मान पाहिजे तो मिळाला नाही म्हणून पुढे आलं? या अनेक गोष्टी लोक बोलतायत. साहेब, दिव्यांगजनासाठी जर तळमळीने भलं व्हायचं असेल तर ते भलं करण्याचं काम फक्त आणि फक्त tukaram mundhe साहेबांनी केलं. आमचं नशीब तुमच्याच भाजपमधले अतुल सावे साहेब आमचे मंत्री आहेत आणि त्यांच्या साथीला सेक्रेटरी म्हणून tukaram mundhe साहेब आहेत आणि त्याच्यामुळेच या सगळ्या खऱ्या दिव्यांग हिताच्या हालचाली होत आहेत. सक्षमीकरण विभाग असू द्या, इन्स्टंट तक्रार आणि त्याचं निवारण असू द्या, या गोष्टी बसल्या बसल्या करता येतात. एवढं सोपं कार्य tukaram mundhe साहेबांनी केलं. साहेब, या खोटारड्या दिव्यांगाने फक्त दिव्यांगाची नोकरीच नाही तर दिव्यांगाचं पेन्शन, दिव्यांगाचं ration, दिव्यांगाचं कर्ज, अरे कुठे कुठे ST महामंडळ म्हणतात मरणारे दिव्यांग आहेत ना एवढे खपणारे, या सगळ्यांचा बंदोबस्त धास्ती बसली यांच्या मनात. आता बोगस कोणी धजावत नाहीये डेअरिंग करायला. हे सगळं कोणी केलं तर या अधिकाऱ्यांनी केलं. साहेब, ते जे काही नागपूर प्रकरण असेल त्या प्रकरणामध्ये आपण सगळं बोला, पण मुंढे साहेबाच्या सांगण्यावरून मला कोणतरी धमकी दिली हे वाक्य चुकीचं आहे. मुंढे साहेब करप्शन करतायत हे वाक्य चुकीचं आहे आणि हे वाक्य कुणालाही मान्य होणार नाही. आम्हाला तर नाहीच नाही, ज्या ज्या विभागात मुंढे होते, मुंढे साहेब होते त्यांना तर नाहीच नाही. सामान्य मधल्या सामान्य जनतेला विचारा, त्यांना हे वाक्य मान्य होणार नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये एक दिव्यांग बांधव म्हणून नेमकं आपल्याला काय वाटतंय, tukaram mundhe साहेबांच्या साठी प्रेम करणारी एक सामान्य जनता म्हणून नेमकं आपल्याला काय वाटतंय, आवर्जून व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये लिहा मित्रांनो, आवर्जून लिहा. एका अधिकाऱ्यासाठी जो की खमक्या कर्तव्यदक्ष अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यासाठीची अडचण आणि त्या अडचणीसाठी आपल्या मनातलं आपण बोलणं अत्यंत गरजेचं आहे.